तुतारी फुंकणारा माणूस अ, शरद पवार. भारताच्या भारत देशाच्या आकाशात एक तेजोमय नम्र तारा. सर्व समाजासाठी शरद पवार तोच माणूस आहे जो विकासाची तुतारी फुंकणारा. अफाट कष्टाने देश महाराष्ट्र विकसित केला. समता जपून शिव शाहू फुले आंबेडकर विचार देशाला दिला. समाजासाठी शरद पवार तोच माणूस आहे जो समतेची तुतारी फुंकणारा. कृषी मंत्री असताना शेतकरी प्रगत केला. शेतीचे कर्ज माफ करून शेतमाला शेतमालाला योग्य भाव दिला. शेतकऱ्यांसाठी शरद पवार तोच माणूस आहे जो कृषी क्रांतीची तुतारी फुंकणारा. तरुणांना कौशल्य देऊन I T क्षेत्र उभे केले. अ, रोजगार देऊन देशाला समृद्ध केले. तरुणांसाठी शरद पवार तोच माणूस आहे जो वैभवी वैभवाची तुतारी फुंकणारा.
हम खाली.